जानेवारी ते जून या सहा महिन्यामध्ये मुंबईमध्ये मालमत्ता विक्रीमध्ये विक्रमी वाढ झाली आहे. या कालावधीमध्ये मुंबईत एकूण पंच्याहत्तर हजार मालमत्तांची विक्री झाली आहे. गेल्या वर्षी याच कालावधीच्या तुलनेत यंदा चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. येवला तालुक्यातल्या अनकुटे गावामध्ये अनियमित वीज पुरवठ्यामुळे नागरिक सध्या हैराण आहेत. या भागातील पंधरा ट्रान्सफॉर्मर नगरसूल सबस्टेशनला जोडले गेले, त्यामुळे वीज पुरवठ्यामध्ये अडथळे येत आहेत. दरम्यान अनकुटे गावाला तांदुळवाडी सबस्टेशनवरून कनेक्शन देण्यात यावं अशी मागणी शेतकरी करतात.
ओके.
भंडाऱ्याच्या लाखांदूरमध्ये नाल्याची साफसफाई न केल्यानं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालाय. पावसाळ्यापूर्वी कोदामेडी गावातल्या सांडपाण्याच्या नाल्याची साफसफाई न केल्यानं नाले ओव्हरफ्लो झाले, त्यामुळे तातडीनं नाल्याची साफसफाई करा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. नाशिकमध्ये डेंग्यूच्या रुग्णसंख्येत मोठी वाढ झाली आहे. मागील आठवड्यामध्ये शहरात सोळा रुग्ण आढळलेत आणि आतापर्यंत एकशे सदतीस रुग्णांची नोंद झाली आहे. त्यामुळे महापालिकेनं औषध फवारणी आणि जनजागृती मोहिमा सुरू केल्या आहेत. राज्यात अकरावीमध्ये एकूण तीन लाख दोन हजार विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतले. त्यामध्ये कॅब फेरीमध्ये दोन लाख एकतीस हजार विद्यार्थ्यांचे प्रवेश झाले. तर नवीन विद्यार्थी नोंदणी आणि अर्ज भाग एक अपूर्ण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी आता दोन ते सात जुलैपर्यंत अर्ज भरण्याची संधी देण्यात आली आहे. केंद्र सरकारनं ओला, उबर, रॅपिडो सारख्या कॅब कंपन्यांना आता पीक आवर्सला प्रवाशांकडून दुप्पट भाडं घेण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे कॅब कंपन्यांचे चालक गर्दीच्या वेळेला मूळ भाड्याच्या दुप्पट भाडं प्रवाशांकडून घेऊ शकणार आहेत आणि या निर्णयामुळे आधीच महागाईने त्रस्त असलेल्या सर्वसामान्यांच्या खिशाला आता आणखी कात्री लागणार आहे. राज्यातल्या मालवाहतूकदारांचा संप सलग दुसऱ्या दिवशीही सुरूच आहे. परिवहन मंत्र्यांच्या सोबत काल झालेल्या बैठकीमध्ये कुठलाही तोडगा निघाला नाही, त्यामुळे मालवाहतूकदार आपल्या संपावर ठाम आहेत. पहिल्या दिवशी राज्यातल्या सत्तर टक्के मालवाहतूकदार संपात सहभागी झाले. या संपामुळे दूध, भाजीपाल्याच्या वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबई महापालिकेवर लक्ष केंद्रित करा अशा सूचना देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख नेत्यांसह आमदारांना केल्या. वर्षावरील स्नेहभोजन कार्यक्रमादरम्यान त्यांनी या सूचना दिल्या. महायुतीत वाद होईल अशी विधानं टाळा असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. मराठा आरक्षणासंदर्भात नेमलेल्या न्यायमूर्ती शिंदे समितीला पुन्हा मुदतवाढ देण्यात आली. तीस जूनला शिंदे समितीची मुदत संपलेली होती, ती संपुष्टात आली. त्यामुळे शासनाकडून या समितीला आता पुन्हा मुदतवाढ देण्यात आली आहे आणि शिंदे समितीला एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे सहा महिन्याची मुदतवाढ देण्यात आलेली आहे.
झाडं तोडणाऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपये दंड आकारणारा कायदा राज्य सरकारनं विधानसभेत मागे घेतला. त्याऐवजी आता तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन लवकरच नवा कायदा आणण्याची घोषणा वनमंत्री गणेश नाईक यांनी सभागृहात केली आहे. दिशा सालियननं आत्महत्याच केल्याचं स्पष्ट झालंय. हत्या झाल्याचं किंवा तिच्यावर कुठल्याही प्रकारचा लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय आणि वैज्ञानिक पुराव्यातून सिद्ध झालेलं नाही, अशी माहिती मुंबई पोलिसांनी बुधवारी उच्च न्यायालयात दिली. भंडाऱ्याच्या पालोरा, जांभोरा, करडी, कोका या गावातील शेतकरी आंदोलनाच्या तयारीत आहेत. सोळा तासांऐवजी केवळ बारा तास कृषी वीज पुरवठा होत असल्यानं शेतकरी आक्रमक झाले. दरम्यान वीज वितरण कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. सिन्नरच्या मुसळगाव इथल्या इंदिरानगर परिसरात आदिवासी बांधवांनी ग्रामपंचायत कार्यालयावर मोर्चा काढला. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून नदीच्या कडेनं जावं लागतं, त्यामुळे आदिवासींनी मुलांसह ग्रामपंचायतीवर आंदोलन केलं. त्यामुळे आता मुलांसाठी तात्पुरता रस्ता करून देण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्याच्या रामपूर इथल्या शेतशिवारामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक वृद्ध गंभीर जखमी झाला. म्हशी चारण्यासाठी गेलेल्या वृद्धावर झुडपामध्ये दबा धरून बसलेल्या बिबट्यानं अचानक हल्ला केला. यामध्ये हा वृद्ध व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यात एका विहिरीतून बिबट्याला सुरक्षितपणे रेस्क्यू करण्यात यश आलं. वन विभागाच्या पथकानं तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन बिबट्याला रेस्क्यू केलं. त्यानंतर पुढील कारवाईसाठी वन विभागात बिबट्याला नेण्यात आलं. मुंबईत गेल्या चार वर्षात तीनशे एकोणऐंशी पोलिसांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे आणि त्यामध्ये पंचवीस पोलिसांनी आत्महत्या केली आहे. दरम्यान या सर्व मृत्यूंची चौकशी राज्य सरकारनं करावी अशी मागणी शिवसेना आमदार सुनील शिंदे यांनी विधान परिषदेत केली आहे. नाशिकच्या देवळा रोडवर भाबडबारी घाटामध्ये कार आणि बाईकचा अपघात झाला. अपघातात दोन तरुण गंभीर जखमी झाले. कापशी शिवार परिसरात कार आणि बाईक एकमेकांना धडकल्या. दरम्यान जखमींवर आता उपचार सुरू आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर कोंबड्यांची वाहतूक करणाऱ्या टेम्पोला अपघात झाला. मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर खालापूरजवळ हा अपघात झाला. यामध्ये टेम्पो चालक आणि क्लीनर जखमी झालेत. अंबरनाथच्या पालेगावात चोरट्यांनी दरोडा टाकला. घरातले सर्वजण वारीला गेल्यानं घराचं कुलूप तोडून या चोरट्यांनी डल्ला मारला. यामध्ये घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरट्यांनी लंपास केले.
नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी येवला शहर पोलीस स्थानकाला भेट दिली. यावेळी शांतता कमिटीच्या सदस्यांनी त्यांचं स्वागत केलं. दरम्यान पाटील यांनी पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीची पाहणी केली. सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला आता दोनशे पाच दिवस पूर्ण झाले, मात्र तरीही आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडलेला नाहीये. सहा महिन्यांपासून कृष्णा आंधळेचा शोध पोलीस सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. जालना शहरात गावठी पिस्तूल बाळगणारे एका जेरबंद केलेले स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटकेची कारवाई केली. पोलिसांनी या कारवाईत एक गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस जप्त केलेत. या प्रकरणात पोलीस आता पुढचा तपास करतायत. जालना शहरात घरफोडी करणाऱ्या दोन अट्टल गुन्हेगारांना जेरबंद करण्यात आले. अंबड पोलिसांनी अटकेची कारवाई केली. या प्रकरणात पोलिसांनी चोरट्यांकडून आठ लाख वीस हजारांचे दागिने जप्त केले. जालन्यात जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा मारलाय. हसनाबाद पोलिसांनी या प्रकरणात नऊ जणांना ताब्यात घेतलंय. पोलिसांनी या कारवाईमध्ये एक लाख चौतीस हजारांची रोख रक्कम आणि पाच दुचाकी जप्त केल्यात. या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अधिक चौकशी सुरू आहे. बीड जिल्हा परिषदेतील एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्याचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. सादिक इनामदार असं आरोपीचं नाव आहे आणि त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. कार्यालयामध्ये काम सुरू असताना केबिनमध्ये घुसून त्यानं महिलेचा विनयभंग केल्याचा आरोप आहे. जळगावच्या भुसावळमध्ये तापी नदीचा जन्मोत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला. भाविकांनी तापी नदीची महाआरती केली. तापी नदीला साडी ओटी अर्पण केली आणि आषाढ शुद्ध सप्तमीला तापी नदीचा प्रकट दिन असल्यानं हा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. रायगड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. हवामान विभागाकडून जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान नागरिकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. वाशिमच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. त्यामुळे सोयाबीन, तूर, उडीद, मूग यासारख्या खरीप पिकासह फळबागांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे प्रशासनानं नुकसानग्रस्त भागाची तात्काळ पंचनामे केलेत. आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. झाडं तोडणाऱ्याला सरसकट पन्नास हजार रुपयांचा दंड आकारणारा कायदा राज्य सरकारनं विधानसभेत मागे घेतलाय आणि त्याऐवजी आता तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन लवकरच नवा कायदा आणण्याची घोषणा वनमंत्री गणेश नाईक यांनी सभागृहात केली आहे. रत्नागिरीमध्ये रघुवीर घाटामध्ये दरड कोसळली. दरड कोसळल्यानं महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली. त्यामुळे जवळपास सदतीस गावांचा संपर्क तुटला. दरम्यान संबंधित प्रशासनाकडून दरड हटवण्यात आली आहे.
कोल्हापूरच्या फये गावामध्ये भूस्खलनाचा धोका निर्माण झालाय. गावातल्या जमिनींमध्ये मोठी भेग पडली आहे. गावातील घराच्या भिंतींना देखील भेग पडली आहे. फये गावातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोविड लसीमुळे हार्ट अटॅक येत नाही अशी माहिती I C M R आणि एम्सच्या अहवालातून समोर आली आहे. लसीकरणानंतर अचानक झालेल्या मृत्यूशी लसीचा काही संबंध नाही असं ह्या अहवालामध्ये म्हणण्यात म्हटलेलं आहे. मुंबईतील अत्यंत लोकप्रिय खाद्यपदार्थ अशी ओळख असलेला वडापाव आता महागलाय. एकेकाळी केवळ पाच रुपयांमध्ये मिळणारा वडापाव आता पंचवीस ते तीस रुपयांना मिळू लागलाय. त्यातच आता रेल्वे स्थानकामध्ये मिळणाऱ्या वडापावच्या किमतीमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली आहे. आता प्रवाशांना वडापावसाठी तेरा रुपयांऐवजी अठरा रुपये मोजावे लागणार आहेत. उत्तर प्रदेशमध्ये चार तरुण भारताच्या भ्रमंतीवर निघालेले आहेत आणि पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत हे तरुण जळगावमध्ये आता दाखल झालेत. आतापर्यंत या तरुणांनी सहाशे जिल्ह्यांना भेट दिली आहे. यातून ते जल, जंगल आणि जमीन वाचवण्यासाठी प्रयत्न करतात. भिवंडीमध्ये रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे नागरिक त्रस्त झाले. जकात नाका, कल्याण नाका, दिघे चौक ते वंजारपट्टी नाका या रस्त्यांची पावसामुळे बिकट अवस्था झाली आहे. रस्त्यांवरचे खड्डे लवकर बुजवा अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा स्थानिकांनी दिला आहे. परभणीच्या गंगाखेडमधील केरवाडी ते शिरपूर रस्त्याची दुरवस्था झाली आहे. प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या अभियंत्यांनी दिलेल्या आदेशाला कंत्राटदारानं दुर्लक्ष केलं. त्यामुळे गावकऱ्यांना जीव धोक्यात घालून रस्त्यावर प्रवास करावा लागतोय. मुंबई एपीएमसीमध्ये वाहतूकदार संघटनेनं आंदोलन केलंय. एपीएमसीच्या आवारातल्या कांदा बटाटा मार्केटमध्ये केलेल्या आंदोलनात सरकारनं मागण्यांबाबत निर्णय न घेतल्यास उपोषण करणार असल्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. महापालिकेनं कचरा वाहतुकीसाठी कंत्राटदारांकडून वाहनं सेवा घेण्यासाठी निविदा मागवलेल्या आहेत. मात्र या निर्णयाला पालिकेतल्या कामगार संघटनांनी विरोध केलाय. कंत्राट रद्द न केल्यास बेमुदत संप करण्याचा इशारा कामगार संघटनांनी दिलाय. परभणीच्या सेलू शहरातल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये शौचालय अस्वच्छ असतात आणि त्यामुळे रुग्णांच्या आरोग्यावर याचा परिणाम होतोय. याकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी नागरिकांनी एक अनोखं आंदोलन केलं. नागरिकांनी पालिकेच्या प्रवेशद्वारावर बेशर्माची झाडं लावून पालिकेचा निषेध केला. अहिल्यानगरमध्ये रयत शिक्षण संस्थेच्या कार्यालयासमोर विद्यार्थी आणि पालकांनी धरणं आंदोलन केले. लक्ष्मीबाई भावराव पाटील शाळेतल्या मुख्याध्यापकाची बदली झाली. दरम्यान मुख्याध्यापकाची बदली तात्काळ रद्द करावी या मागणीसाठी विद्यार्थी आणि पालकांनी आंदोलन केलं.
धाराशिवच्या वाशी इथं गेल्या काही दिवसांपासून पवनचक्कीच्या विरोधात शेतकऱ्यांचं आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणादरम्यान शेतकऱ्यांची प्रकृती खालावली, मात्र शेतकऱ्यांनी उपचार घेण्यास नकार दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. यावेळी केंद्रीय जल आयोगाचे कर्मचारी विविध मागण्यांसाठी संपावर गेलेत. नद्यांवरील पूर नियंत्रण यंत्रणा ठप्प झाली आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवर तोडगा काढावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. साताऱ्यामध्ये सकल हिंदू समाजानं जन आक्रोश मोर्चा काढला. धर्मांतर विरोधी कायदा करावा अशी मागणी आंदोलकांनी केली. शहरातल्या शिवतीर्थ पोवई नाका इथून या मोर्चाला सुरुवात झाली. मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. आंदोलकांनी आपल्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिलं. दौंडच्या स्वामी चिंचोलीमध्ये प्रवासी चहासाठी थांबले असता दोन अज्ञात व्यक्तींनी चाकूचा धाक दाखवला. सोन्याचे दागिने लुटले. एका आरोपीनं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केला आणि या प्रकरणातलं संशयित आरोपीचं स्केच दौंड पोलिसांकडून जारी करण्यात आलंय. नाशिकच्या रामकुंडावर गोदावरीच्या पाण्यात तरुणांची हुल्लडबाजी पाहायला मिळाली. मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं गोदावरीचं पात्र दुथडी भरून पुन्हा वाहू लागले आणि पात्रातल्या पाण्यामध्ये काही हुल्लडबाजी करताना सुद्धा लोक दिसून आले. वाहत्या पाण्यात उड्या मारणं, एकमेकांना ढकलणं असे प्रकार इथे सुरू होते आणि ही हुल्लडबाजी जीवघेणी सुद्धा ठरू शकते.